Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव उपसा सिंचन विभागाअंतर्गत पुणे येथील विक्रम डेव्हलपर्स कंपनीच्या वतीने कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेतील पाच टप्प्यात कामे सुरू आहेत. यापैकी डोमगाव येथील पंपगृहाचे बांधकाम रात्रपाळीत होत असल्याने निकृष्ट साहित्याचा वापर होत असून सदर पंपगृहाचे बांधकाम किती वर्ष टिकणार याबाबत नागरिकांमध्ये साशंक भावना आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून बांधकामाचा दर्जा सुधारावा अशी मागणी नागरिकांनी केली. धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा, वाशी, कळंब आणि धाराशिव तालुक्यातील शेतकऱ्यांना हक्काचे 21 TMC पाणी मिळावं या हेतूने महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रयत्नातून कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेतील पाचही टप्प्यातील कामे सुरू आहेत. या कामासाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. पुणे येथील विक्रम डेव्हलपर्स कंपनीकडे कामाचे कंत्राट आहे, परंतु धाराशिव उपसा सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी डोळेझाक केल्याचे कामाच्या दर्जावरून दिसून येत असल्याची ओरड परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. एखाद्या गावातील खाजगी कामाप्रमाणे पंपगृहाचे बांधकाम होत असल्यानं नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सीना कोळेगाव धरण परिसरातील पंपगृहाच्या कामांवर देखरेख करण्यासाठी असलेल्या सहाय्यक अभियंता श्रेणी क्रमांक 1, उपसा सिंचन उपविभाग 5 मधील अभियंत्यांचे दुर्लक्ष दिसून येते. याचा फायदा घेत कंपनीकडून पंपगृहाचे निकृष्ट बांधकाम रात्रीत केले जात आहे. माती आणि गाळ मिश्रित डस्टचा वापर करून सिमेंट कॉन्क्रीट केलं जात आहे. तसेच सळाखींचा योग्य प्रकारे पिंजरा न बनविता कॉन्क्रीट टाकलं जात आहे. या कामावर शासकीय अधिकारी देखरेख ठेवत नसल्याने कंपनीचे कामगार स्वमर्जीने कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 2 मधील पंपगृहाचे बांधकाम करीत आहेत. या कामात दिरंगाई होत असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे सदर कामावर वरिष्ठ अधिकारी लक्ष घालून गुणवत्तापूर्ण काम करतात का याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागलं आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.